2 वर्षापासून उभ्या नुकसानग्रस्त ऊसाला पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी दिला रस्त्यावर उतरण्याचा इशारा. न्यायाच्या अपेक्षेने मागील 2 वर्षापासून नुकसानग्रस्त 4 एकर ऊस शेतात उभाच असून देखील प्रशासनाने गव्हाणीपाडा, तालुका तळोदा येथील ऊस उत्पादक शेतकरी प्रवीण वसंत पाडवी यांना श्रीकृष्ण खानसरी शुगर मिल्सकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यास टाळाटाळ केल्याच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाद्वारे नुकसानग्रस्तांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत परिसरातील गावपाड्याचे साधारण 50 ते 55 महिला पुरुष शेतकरी नुकसानग्रस्त स्थळी एकवटले. यावेळी नुकसानग्रस्तांच्या लढ्यास महिला पुरुष शेतकऱ्यांनी न्याय मिळेपर्यंत जाहीर पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त करून संघटित लढा उभारण्याची ताकीद देत परिस्थिती व वेळ प्रसंग निर्माण केल्यास संबंधितांविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला. यावेळी नळगव्हाण येथील आदिवासी महासंघाचे कार्याध्यक्ष हिरामन पाडवी, सेलवा येथील आपकी जय परिवाराचे सामाजिक कार्यकर्ते किसन पाडवी महाराज, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे एन गणपत पाडवी, राजवीरचे माजी सरपंच लोहू पाडवी, पोस्टमन रामदास वसावे, ग्रामस्थांसह इतर महिला पुरुष शेतकरी उपस्थित.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रवीण वसंत पाडवी, मुक्काम गव्हाणीपाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र येथील शेतकरी. मागे मी 2022 या वर्षी श्रीकृष्ण खानसरीला माझ्या ऊस देण्यासाठी प्रत्यक्ष खानसरीत जाऊन माझे ऊस नोंद केली, परंतु तदनंतर श्रीकृष्ण खानसरीने माझा ऊस काही कारणास्तव तुमच्या ऊस नोंद नसल्याचे कारण देऊन माझा ऊस तोडला नाही. तेव्हापासून मी महसूल प्रशासन, साखर आयुक्त आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन देखील त्यांनी दखल न घेता हे प्रकरण कसं दाबावं यासाठी प्रयत्न केलेला होता. त्यासाठी मी 21 जून 2024 या दिवशी प्रत्यक्ष शेतकऱ्यांना आव्हान केलं होते की माझ्या शेतातील नुकसानग्रस्त क्षेत्र तुम्ही पाहावं आणि मला नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या जसं लोकसेवक असो किंवा प्रत्येक घटकातील लोकसेवकांनी हा विषय दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी आज या ठिकाणी आज माझे शेतकरी बांधव, महिला, पुरुष एकत्र आलेलो आहे. हे यानंतर शक्यतो पुढील न्यायोचित लढाई लढण्याची तयारी आतापासून आम्ही केलेली आहे. त्यासाठी वेळीच नुकसान भरपाईसाठी लोकसेवकांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.